जागतिक योग दिनानिमित्त शहरातील योग विद्याधाम तर्फे योग सप्ताह उत्साहात संपन्न. मोफत योग वर्गाचे आयोजन करून शहरात जनजागृतीसाठी काढण्यात आली बाईक रॅली. शिरपूर शहरात योग विद्याधाम महाविद्यालयातर्फे जागतिक योग दिनानिमित्ताने शहरातील नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून योग सप्ताह उत्साहात संपन्न झाला. जनसामान्यांपर्यंत योग पोहोचवावा, त्याचे शास्त्रीय ज्ञान नागरिकांना व्हावे म्हणून शहरातील योग विद्याधाम तर्फे दरवर्षी जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही चौदा जून ते वीस जून दरम्यान शहराच्या विविध भागात आठ दिवसांचा मोफत योग वर्ग घेण्यात आला. तसेच वीस जून रोजी शहरात योग बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीला शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे राजगोपाल भंडारी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंदे, माजी उपनगराध्यक्ष दादाभाऊ देवरे, हनुमान व्यायाम ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप लोहार यांनी हिरवा झेंडा दाखवून बाईक रॅलीचे उद्घाटन केले. योग रॅलीत शेकडो योग शिक्षक, योग साधक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर रॅलीला चोपडा पासून सुरुवात होऊन शहराच्या विविध भागात फिरून जनजागृती करीत योग विद्याधाम येथे सदर रॅलीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर एकवीस जून या योग दिनाच्या पार्श्वभूमीवर शंकर नाना मंगल कार्यालयात शासकीय पदाधिकाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी भव्य योग वर्ग घेण्यात आला. सदर योग वर्गाला उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्यासह पोलीस दलाचे अधिकारी, कर्मचारी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय सोनवणे तसेच अनेक शासकीय अधिकारी, राजकीय पदाधिकाऱ्यांनी योग वर्गाला प्रमुख उपस्थिती लावली. त्यामुळे संपूर्ण शहर योगमय झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी, संचालक, अनेक योग वर्ग, योग साधक यांनी परिश्रम घेतले.